हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला मग आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मी तुमच्यासाठी सुंदर असं ह्या ब्लाऊजपासून, ह्या पिसापासून वन टक्स ब्लाऊज कसं शिवायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा पैठणी साडीवरचा सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. हा ब्लाऊज पीस खरं तर जांभळ्या कलरचा आहे, पण इथं व्हिडिओमध्ये निळा कलर दिसतोय. बघा अशी वर्क आहे, अशा वर्कचं ब्लाऊजचं डिझाईन कसं कट करायचं, गळा कसा कट करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि हे ब्लाऊज वन टक्स शिवायचे आहे. वन टक्सची कटिंग कशी करायची पण अगदी सोप्यात सोपी, ते आज मग तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा असा कपडा घेतलेला आहे. आपली छातीची घडी कितीची आहे ती घडी अशी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. मी डायरेक्ट माप सांगणार आहे, म्हणजे कंबर एवढी प्लस टक्सची मार्जिन एवढं असं काही मी दाखवणार नाही. डायरेक्ट मी छातीची घडी दाखवणार आहे, कारण बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये असं सुरुवातीला मी सांगितलेलं आहे, सेम तसंच आहे. आता इथं फक्त मी 9.75ची घडी टाकून घेणार आहे. अगोदर पाठीतला भाग मी कट करणार आहे. बघू शकता 9.75ची आपली घडी अशी मी टाकून घेतलेली आहे डायरेक्टच. 9.75ची उंची आपली 14 आहे, बघू शकता उंची आपली 14 आहे. असा व्यवस्थित असा मी बॉक्स तयार करून घेणार आहे. बघा उंची 14, 9.75ची घडी, शोल्डर आपली 4.75 आहे. इथं पण शोल्डर मुंडा 4.75च घ्यायचा आहे. मी नेहमी सांगते शोल्डर व मुंडा 4.75 घेते. गळा रुंदी 2 घेणार आहे व फक्त गळ्याला अशी लाईन मारून ठेवणार आहे, कारण गळा आपला रेडीमेड तयार आहे, तो किती आहे त्याची गळा रुंदी कशी कमी करायची ते मी पुढं सांगणार आहे. त्या हिशोबातच मला गळा कट करायचा आहे. बघा म्हणून मी इथं गळाचं माप काही टाकणार नाही आहे. बघू शकताय तुम्ही. बघा इथं मुंड्यात मागच्या मुंड्याला फक्त 0.75 इंचावरच मी आकार देऊन घेतलेला आहे. बघू शकताय, जेणेकरून घोळ अजिबात होणार नाही. फक्त 0.75 इंचावरच घेतलेला आहे. गळा मी कटिंग करणार नाही, डायरेक्ट मी कापडावरतीच गळा शिवल्यानंतरच कटिंग करणार आहे. बघू शकताय तुम्ही, असे तयार गळे असले की असंच ठेवायचं, शक्यतो कटिंग करायचं नाही. जसं आहे बाकीचं तसं सगळं व्यवस्थित मी कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, कपडा हलवायचा नाही, पण मी कपडा हलवते. कपडा हलवल्यानंतर दोन्ही घड्या एकमेकावरती बरोबर आहेत का हे चेक करायचं आहे, जेणेकरून काय होईल आपलं दोन्ही पार्ट मिसमॅच होणार नाही. बघा आता पुढचा पार्ट काढायचा. पुढच्या पार्टची मी घडी 10.5ची घेणार आहे, कारण प्लस 1 इंच वन टक्स जे टाकणार आहे त्याचं मार्जिन पकडून मी 10.5ची घडी घेत आहे. बघू शकताय तुम्ही, म्हणून थोडीशी मोठी घडी मी वाढवलेली आहे. बघा, इथं उंची मी 14.5 घेणार आहे, कारण मागील उंची आपली 14ची आहे. मी नेहमी पुढची उंची मागच्या उंचीपेक्षा अर्धा इंच जास्त देते. कुठल्याही प्रकारचं ब्लाऊज शिवा, फक्त प्रिन्सेस कटला 1 इंच जादा घेते. बघा, 9.5ची घडी घेतली, इथूनही जो एक्स्ट्रा 1 इंच आहे तो मी तिथं अशी खाली टक्स टाकणार आहे. ते तुमच्याला शिवताना तुमच्या लक्षात येईल, ते मी दाखवणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, परत 4.75 इथं मी मुंडा, सॉरी, 4.75 शोल्डर व 4.75 मुंडा घेऊन मुंड्याला असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. इथं फक्त अर्ध्या इंचावर मी मुंड्याला आकार देऊन घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, फक्त अर्धा इंचावर गोलाकार आकार असा मी खालच्या साईडनं देऊन घेतलेला आहे. तर तुम्ही फ्रेंच करसुद्धा वापरू शकता, पण मी डायरेक्ट देणार आहे. बघा, 2 इंच गळा रुंदी व 5.5 गळ्याची उंची घेऊन गळ्याला असा बॉक्स तयार करून घ्यायचा व थोडासा असा व्यवस्थित गोलवट आकार देऊन घ्यायचा. बघा, मी गळा जास्त डीप करणार नाही आहे, कारण कस्टमरचे गळे फारच छोटे आहेत, त्यामुळे मी तेवढाच गळा दिलेला आहे. गळा तुमच्या तुम्ही आवडीनुसार कटिंग करायचं आहे. बघा, अस्तर फिरवताना दोन्ही पार्ट एकसारखे व्यवस्थित आहेत का हे चेक करूनच अस्तर व्यवस्थित कटिंग करायचं आहे. अस्तर कटिंग करताना असा आपला डावा हात ठेवायचा आहे, जेणेकरून काय होईल, अस्तर आपलं मिसमॅच होणार नाही. बघा, अगदी व्यवस्थित असं आपलं कटिंग झालेलं आहे पुढच्या दोन्ही पार्टचं. हा आपला गळा आहे, बघू शकताय तुम्ही. हे दोन्ही पार्ट मधण्याशी कट करून वेगळे करायचे आहेत. बघा, इथून गळ्याची टक्सची उंची घ्यायची व इथून 1 इंच टक्स मारायचा. बघू शकताय तुम्ही. आता ह्यातून जे शिल्लक राहिलेलं कापड आहे ह्यातून आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. बघू शकता, बाहीला मी अशी 4 पदरी घडी घालून घेणार आहे. बाही आपली लॉंग आहे. बघा, अशी 4 पदरी व्यवस्थित अशी घडी मारायची. बघू शकताय, बाही तयार बाही आपली 10.5ची आहे. इथं बाही मी 11 ते 11.25 घेतलेली आहे. 11.25 टिकमार करून असा एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघा, उघड्या बाहीच्या खुल्या बाजूकडून 2.75 वर टिकमार करून घ्यायची व अशी सरळ तिरकी रेष मारून घ्यायची. बघा, 9 8.75 आहे, 4.5 इंचाला 1 इंच कमी मध्ये सेंटर करून घेतला. मध्येच्या वरती अर्धा इंच व खाली अर्धा इंच व असा सुंदर असा वरच्या बाहीला मागच्या बाहीला असा आकार द्यायचा. हा पुढच्या बाहीचा असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही.
बघा दंडघेर आपला 5.5 आहे, प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. आपण आपल्या आवडीनुसार शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. मी थोडं एक्स्ट्राचंच ठेवलं आहे शिलाई मार्जिन, कारण कस्टमरला थोडं जास्तच मार्जिन हवं आहे. बघू शकताय तुम्ही. आणि असं फिटिंगच्या टिपा टाकून घ्यायच्या आहेत. बघा अगदी व्यवस्थित जसं आखलेलं आहे अगदी तसं व्यवस्थित कटिंग करून बघा मी घेतलेलं आहे. बघू शकताय हा वरचा भाग मी आधी कटिंग करून घेणार आहे. आता 2 पदर उचलायचे बाहीचे व हातला आकार कट करून घ्यायचा आहे. बघा थोडासा मागच्या बाहीला मी थोडासा आकार देते. बघू शकता हे आपली बाहीचं कटिंग झालेलं आहे. जे कपडा आपला उरलेला आहे त्या कपड्यातून मी पाटीतली पट्टी काढणार आहे. पाटीतली पट्टी ही मी काच बटन पट्टीपासून पूर्ण हुक पट्टीपर्यंत अशी मी लावणार आहे, जेणेकरून वन टक्स ब्लाऊजला पूर्ण पुढचा भाग व मागचा भाग असे दोन्ही मिळून मी क्रॉसपट्टी लावते, सॉरी पाटीतली पट्टी लावते. त्यामुळं पूर्ण मी पाटीतली पट्टी तशी काढून घेणार आहे. तिथं मी क्रॉसपट्टी वगैरे जॉईन करत नाही. बघा ही आपली जशी अख्खी आहे अगदी मोठी तशी मी पाटीतली पट्टी कट करून व्यवस्थित घेणार आहे. बघू शकताय ह्या दोन आपल्या पाटपट्टीला पट्ट्या तयार होतात. बघा ह्यात काचपट्टी व ह्यात बटनपट्टी मी तयार करून घेणार आहे. ते मी शिवताना व्यवस्थित कटिंग करून जितकी हवी आहे तितकी व्यवस्थित ॲडजस्ट करून लावणार आहे. बघा ही आपली पाटीतली पट्टी तयार झाली. ही काचपट्टी, ही बटनपट्टी बघा हे झालेले आहे. आपलं वन टक्स ब्लाऊजचं अस्तरचं कटिंग झालेलं आहे. तर आता मेन फॅब्रिक जे आहे त्याच्यावर तर कटिंग कसं करायचं, हे वर्कची ब्लाऊजची गळारुंदी फार जास्त असते तर ती कशी कमी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. मधले जे डॉट डॉट आहे थेंबाचा जो वरचा आकार आहे तो कस्टमरला नको आहे, त्यामुळे ते मी कट करून घेणार आहे. बघा हा आपला पाठीतला भाग आहे. बघा अशी थोडीशी तिरकी अशी टक्स मोठी मारून घ्यायची, जेणेकरून काय होईल आपला जो पाठीतल्या गळारुंदीचा जो भाग एक्स्ट्राचा आहे ती गळारुंदी कमी होईल, म्हणून अशी एक्स्ट्राची गळारुंदी टाकून घ्यायची. बघा हे तर शिवताना तुम्ही टीप मारला आणि डायरेक्ट कटिंग केला तरी खूप सुंदर असा गळा बसतो. बघा इथं मी असे सुया लावून घेणार आहे, म्हणजे तुम्हाला समजावं ह्यासाठी.
आणि असा भाग मी कट करून घेणार आहे. बघा शकता, खालचा जो डॉट आहे तो बरोबर मध्ये सेंटर ठेवणार आहे व जसं आहे तसं अस्तर सगळं मी कटिंग करून घेणार आहे. बघू शकताय, जो आपला मध्ये डॉट खालचा आहे गळ्याच्या डिझाईनच्या खालचा, त्याला मध्ये सेंटर करून मी पाठीतला भाग व्यवस्थित असा पसरवून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, अशी एकदम काठावर कडेवरून छानशी अशी टीप मारायची आहे, म्हणजे जेणेकरून काय होईल, हे गळे ना असे शिवले ना अगदी फिनिशिंगला खूप सुंदर दिसतात आणि फिनिशिंग ब्लाऊजचं फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे हे गळे आहेत तसे शिवायचे. ह्यांची गळ्याची उंची फार कमी असते पण गळा रुंदी फार जास्त असते, पण त्यात ते ॲडजस्ट होऊन जाते नॉट लावल्यानंतर. कारण कसं एक्स्ट्रा पुढं कापड ठेवलं तर अजिबात व्यवस्थित चांगलं दिसत नाही गळ्याच्या पुढच्या साईडला, आणि असं कट करायचं आहे ते मी शिवताना पुढचं तुम्हाला दाखवेलच. बघू शकता, असा पाठीतला भाग आपला कट करून मी घेतलेला आहे. असं डिझायनर ब्लाऊज ना फार एक एक लेडीज गोंधळतात, काही करावं काही कळत नाही. बघा, आपले हे मोर आहेत, ह्या मोराचं जे तोंड आहे ते मध्य सेंटर बनवायचं आहे. बाहीचा मध्य सेंटर आला पाहिजे. बघा, दोन्ही बाह्या मी एकमेकावर व्यवस्थित ठेवून घेतलेल्या आहेत. खालची सवची आहे तर वरची उलटी ठेवून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, मध्य सेंटर मोराच्या तोंडाचा मध्य सेंटर करून मी व्यवस्थित बाही आहे तशी ठेवून घ्यायची आहे. बघा, मी परत परत चेक करते कारण मोर हा बरोबर आपल्या बाहीच्या शोल्डरला मध्य सेंटरलाच आला पाहिजे, त्याशिवाय डिझाईन चांगली दिसत नाही. बघू शकताय तुम्ही. बघा, जशी आहे तशी बाही, फक्त अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्रा ठेवून मी व्यवस्थित अशी कटिंग करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, फक्त अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून सगळे बाही व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे. आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. आता आपला स्लीवचा पुढचा भाग कटिंग करायचा आहे. बघू शकताय तुम्ही, उलट्या भागावर अशी मध्य सेंटरला घडी करून अशी बसत नाही पण अशी आपण काढून घेऊया. जसा आहे तसा ड्रॉ केलेला भाग आपण व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. फक्त घेऊन असं व्यवस्थित कटिंग करायचे आहे. याचा स्टिचिंगचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये मी अपलोड करणार आहे. वन टक्स ब्लाऊज कटिंग करण्याची पद्धत माझी आवडली का तुम्हाला ते मला प्लीज कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ह्याचा कटिंगचा व्हिडिओ, सॉरी, वन टक्स ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करीनच. कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला नक्की सांगा. कटिंग करण्याची माझी पद्धत अगदी सोपी आहे, कुणालाही सहज जमेल, न येणाऱ्यांनासुद्धा जमणार. इतक्या सोप्या पद्धतीने वन टक्स ब्लाऊजचं मी कटिंग सांगितलेलं आहे. पूर्ण व्हिडिओ बघितला.